राजकारण आपला मार्ग नाही पण नाही दिलं तर नाही विलजनामध्ये देणारं बनावं हो लागल जरी आपण कुठला उमेदवार पक्षही दिलेला नाही कुणाला पाठिंबा दिलेला नाही नसला तरी पाठण्या सुद्धा खूप मोठा विजय लोकसभा निवडणुकीत उमेदवार न उतरवण्याचा निर्णय घेणाऱ्या जरांगेंनी आता मोठी घोषणा केली आहे याचे परिणाम राज्याच्या राजकारणावर होणार का अशी चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे निर्णय काय ते आपल्याला पाहायचं आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा उपोषण आणि राज्यभराच्या दौऱ्यानंतर प्रकृती बिघडलेले मनोज जरांगे यांच्यावर छत्रपती संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत पण मतदान हे कर्तव्य असल्याचं सांगत जरांगे याही परिस्थितीत मतदान करण्यासाठी अम्ब्युलन्स मधून आले त्यांनी मतदानानंतर मोठं विधान केलंय आणि याची चर्चा आता सुरू झाली आहे जालना जिल्ह्यातील गांधारी गावात जरांगे पोहोचले आणि त्यांनी मतदानानंतर काय आवाहन केलं ते पहा जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही कुणाला पाठिंबाही दिलेला नाही नसला तरी पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय आहे उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखवल करावा असं काय नाही पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस पाडणारे बना जर सहाजींच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण विधानसभेला मैदानात मी आहे त्यावेळेस कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे मुस्लिमांच्या आरक्षणाचा आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा आहे बारा बलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा आहे मैदानात त्यावेळेस उतरू देणार आहे बनू परंतु आज उगंच काहीतरी बातम्या पसरायच्या द्याचा मा करायचा महावी महायुती महाविकास आघाडी सारखेचे असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेचेत म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे दोघांनी आम्हाला ठेवलेला नाही दोघांना आमच्या आम लेकरांचं वाटळं केलं आहे त्यांनी काय चाळीस पंचेस वर्ष समाजाला म्हणून काही ना दिलेलं नाही आहे आणि यांनी पण समाजाला म्हणून तर ताजा आत्ता काहीही दिलेला नाही आहे लोकसभा निवडणुकीनंतर काय असा प्रश्न जरांगेंना विचारला तेव्हा त्यांनी काय सांगितलं ते ऐका विधानसभेला मराठ्यांचा एक वेगळा पक्ष म्हणून स्थापन होईल का नाही त्याच्याबद्दल आम्ही आम्ही विचार नाही केला परंतु जर नाही दिलं तर मात्र विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासूनच सुरू केली हेही सांगायला काय हरकत नाही एक महिन्यापासूनच सगळ्या मतदारसंघात मराठ्यांच्या पोराने तयारी सुरू केली दलित बांधवांच्या पण केली मुस्लिम बांधवांच्या पण केली लिंगायत बांधवांच्या यांनी पण केली आम्ही तयारी करायला लागलो नाविला जे आमचा जर धोका दिला तर बर, बरं जर यांनी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच याची जर अंमलबजावणी कायद्याची केली तर राजकारणात आम्ही जाणार नाही मी आज नाही म्हणत आहे सात आठ महिन्यापासून म्हणतोय राजकारण आपला मार्ग नाही पण नाही दिलं तर नाविला जाणं आम्हाला देणारं बनावं लागलं जे आरक्षण अंमलबजावणी वगैरे काय होताना दिसत नाही होणारच नाही ते टिकणारच नाही कारण इंदिरा साहानीचं जजमेंटच सांगत आहे की ते पन्नास टक्क्याच्या वरती जातं पण काही आमदार बदलतेत कालपासून बघितलं मी जरा इकडे बी काही भाषणं ठोकायला लागलेत ला दहा टक्के दिले तुला माहीत आहे की ते आहेत पोराांचे नवकर भरतीत पोरांना उपयोग नाही आहे मी बरंच पंधरा दिवस दाब सांगून सांगून सरकारला पंधरा दिवस भरती वाढवली सारथीचे पोर आत्ताही बोंबल बोंबल -बों बों देत की जे एम पी एसचे करतात त्यांना आणखी न्याय नाही आहे कारण त्यांचा आठ महिन्याचे अकरा महिने करायचा जे आर सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही आता ह्या नोकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही कसाला सांगता दहा टक्के बाता मारायला लागले तिकडे बसून दे पाडणारे बना असा संदेश जरांगेने देऊन कुणाला इशारा दिला आहे अशी चर्चा आतापासूनच होऊ लागली आहे जालन्याहून अनंत साळेंसह ब्युरो रिपोर्ट लोकमत डॉट कॉम